एकदम फ्रेश गरम गरम आहेत भाकरी, एकदम फ्रेश. सावली, थंड हवा, समुद्र समोर, काय भारी दिसते बघा. यहाँ से आप देख सकते हो ये सारा नज़ारा कुछ ऐसा है. सावली आहे, थंड हवा आहे, खायला प्यायला मके, कोल्ड ड्रिंक्स वगैरे. डहाणूवरून आपल्याला इकडे रिक्षा मिळेल. इथे हा स्टॉप आहे, पारनाका बोलतात त्याला. पाराचं झाड आहे इथे, सर्कलला मोठा सर्कल आहे. इकडनंच तुम्हाला राईट मारल्यावरती इकडेच बीचवरती झाला रोड आहे. नाश्ता वगैरे, जेवण वगैरे सगळं अवेलेबल आहे इकडे. या साईडला बघू शकता तुम्ही, असं आहे. इथे शाळा आहे. या साईडला तुम्हाला दिसत असेल सगळं बीचचा एरिया आहे, पूर्ण बीचवाला. इकडनं पण जाऊ शकता आणि तिथनं पण रोड आहे आतमध्ये जायला. सो आपण या रोडने आत्ता सध्या आतमध्ये आलो आहे. इथे पारनाका आहे, तुम्हाला वडाचं झाड दिसलं होतं. तिथे रिक्षा आपल्याला उतरवतात. स्टेशनपासून इथे 20 रुपये घेतात आणि इथून तुम्ही सरळ आतमध्ये चालत चालत ना पुढून का इथे सरळ तुम्ही आला तर बीचवरती तुम्हाला हे समोरच बघता तुम्ही बीच, हे आहे बीच. खूप चांगला व्ह्यू दिसतो इथे. आणि तुम्ही ऊन बघू शकता किती कडक ऊन आहे, तरीसुद्धा अजिबात असं ऊन लागत नाही आहे, अजिबात गरम लागत नाही आहे. थंडी हवा, एकदम थंडी हवा लागत आहे. हे बघू शकता इथे खूप सारे स्पोर्ट्स पण आहेत. ऊन तर खूपच जास्त आहे, पण एवढं थंड वाटत नाही इथे, हवा एवढी आहे. आणि इथे स्पोर्ट्स आहेत काही वॉटर ॲक्टिव्हिटीज जे तुम्हाला गोवाला तुम्ही अनुभवाला बघता. आत्ता मध्ये एक बोट गेलेली आहे, थोड्या थोड्यापूर्वी स्पीड बोट आहे. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता, ही आहे. आणि तुम्हाला गोवापेक्षा much better view, much better इथे जे काही आहे water activities that better than Goa. जे रेट पण आहे ते खूप अफोर्डेबल आहेत. तुम्हाला मी आता दाखवतोच. आणि ते खूप सारे रिसॉर्ट्स पण आहेत जे तुम्हाला गोवाचे 3-4 दिवस घालवणार ते इकडे त्याच्या अर्ध्यापेक्षा कमी किमतीमध्ये तुमचा खर्च होईल आणि एन्जॉयमेंट पण होईल खूप चांगल्या प्रकारे. सो तुम्ही इथे राईट साईडला बघू शकता वॉटर ॲक्टिव्हिटीज आहेत. सो इथे आहेत वॉटर ॲक्टिव्हिटी. आता आपण जाऊन तिथे बघूया यांची प्राईज वगैरे कशी आहे, तुम्हाला सांगतोय व्हिडिओमध्ये.
हे बघा, हे पाहू शकता तुम्ही, ही आहे बनाना राईड्स. ही खालची राईड्स पण खूप मजा येते. स्पीड बोट जे आहे ते तुम्हाला खेचते खूप वेगाने, खूप मजा येते याच्यामध्ये सुद्धा. आणि काय राईडचे किती घेता काका? 100. काय किती लांब घेऊन नंतर फक्त चालत येता का?
तुम्हाला तसं चालत तुम्ही काय चालू शकता.
<laughs> नाही नाही, घेत नाही. पूर्ण दिवस असता का आठवड्यातले का ठराविक दिवस असता? फक्त सोमवार मंगळवार असता,
जास्त करून रविवारी असतं.
जास्त रविवारी असता का? ठीक आहे. आणि बोटिंगचे काय राईडचे पैसे घेतात ते? 150 रुपये पर पर्सन. ते पण ठराविक दिवस असतात, रविवारी मग ते रोज असतात. हो, आता आपण राईड घेतोय घोड्याची, 100 रुपये पर पर्सन. किती वेळ फिरवता तुम्ही?
लास्ट ना तिकडनं फिरून येतील.
हां चालेल चालेल, ठीक आहे.
ह्याच्यात टाका.
Thank you दादा. सो खूप अफोर्डेबल प्राईजमध्ये पण आहे इथे बोटिंग वगैरे, हॉर्स रायडिंग वगैरे, बगी रायडिंग वगैरे खूप स्वस्तामध्ये आहे. So you have to come. तिथे लाईटिंग वगैरे आहेत. इथे बाजूला तुम्ही बघू शकता बसायची सुविधा आहे. किती वेळ बसा, खायचे पियाचे पण अवेलेबल आहेत. बाजूला जी झाडांची पूर्ण रांग दिसत आहे ना, तिथे पण पूर्ण बेंचेस वगैरे तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, बघू शकता खूप सारे ऑप्शन्स इथे बसायला. सावली आहे, थंड हवा आहे, खायला प्यायला मग कोल्ड्रिंक्स वगैरे, पाणीपुरी शेवपुरी खूप काही आहे इथे. फॅमिलीसोबत पण येऊ शकता. खूप सारे ऑप्शन्स आहेत खायला, खूप सारे ऑप्शन्स इथे. वाईब बघू शकता, झाडांना बघू शकता किती मोठे उंच झाड आहेत, सावली, थंड हवा, समुद्र समोर, काय भारी दिसतंय बघा. बघा, ही आहे स्पीड बोट.
आले किनाऱ्यावरती. जस्ट मी इथे मी हाय कोळी या हॉटेलमध्ये जेवण केलं. तुम्हाला जेवण दाखवतो होतं आतमध्ये कसं आहे. एक नंबर जेवण होतं आणि प्राईस पण खूप आणि एकदम फ्रेश मच्छी वगैरे सगळं, एक नंबर टेस्ट, ऑफर्डेबल प्राईसमध्ये आणि एक नंबर होतं सगळं. जेवण पण बघू शकता, एकदम आगरी कोळी जेवण, एकदम फ्रेश गरम गरम आहे भाकरी आणि हे आहे कोळंबी मसाला, एकदम फ्रेश, खूप चांगलं हॉटेल आहे, छोटेसं हॉटेल आहे, एकदम समुद्रकिनाऱ्याच्या बाजूलाच आहे, रोडवरती लागूनच चौकामध्येच आहे. सो हा आहे पूर्ण समुद्रकिनारा आणि हे होतं डहाणूचं बीच. सो I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर please like, comment, share and subscribe this channel. So that's it for now, bye.